श्रावणी तिसरा सोमवारनिमित्त लोहार गल्ली व पाटील गल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं बसवेश्वर रथ सोहळा व पारंपरिक सोंगाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये एकूण 7 गाड्या काढण्यात आल्या. यामध्ये कोळ्याची गाडी, रावण, छत्रपती शिवाजी महाराज, आदिलशहा, संभाजी महाराज, कौरव पांडव अशा गाड्या काढण्यात आल्या. यामध्ये सर्व भाविक भक्त, रथाचे मानकरी, पुजाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. श्रीचे पुजारी नागनाथ गुरव, मानकरी उत्तरेश्वर गव्हाणे, बंडू जाधव, भाऊसाहेब तळेकर तसेच सर्व जातीय धर्मांचे लोक यांनी रथोत्सव पार पाडला. याचवेळी सालाबादप्रमाणे मेघराजाने हजेरी लावली आणि नवचैतन्य निर्माण केले. याचबरोबर सोंगाचा कार्यक्रम पार पडला. यात ऐतिहासिक सर्व पात्र अतिशय मनमोहकरित्या सजवून आणि सादर करून प्रेक्षकांची त्यांनी मने जिंकली. यात शंकर रसासाने, विकास कळसाईत, दयानंद काशवीत, दत्तात्रेय कळसाईत, राम गलांडे, दादा बोंगाणे, सूरज नागणे, निलेश धर्मराज, किरण ससाने, निसार झारेकरी, किरण तळेकर, सर्व नामोदामो परिवार आणि समस्त लोहार गल्ली व पाटील गल्ली यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी केला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी केम पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.